सर्वांना नमस्कार. प्रेमासाठी काही पण भाग-2. मागील भागात कोणालाच काही कळत नव्हतं काय झालं आहे ते. काय झालं कुलकर्णी साहेब? विजयरावांनी विचारलं. आम्हाला वरदक्षिणा नाही मिळाली आणि जोपर्यंत ती मिळत नाही तोपर्यंत हे लग्न होणार नाही, कुलकर्णी साहेब तोऱ्यात बोलले. वरदक्षिणा? हे काय मध्येच? अंबिकादेवी त्यांच्यासमोर येत बोलल्या. लीलावती देखील धक्क्यात होत्या. अमृताला तर काहीच कळेना काय चाललंय समोर. अमृताच्या आईवडिलांनी विचारलं, काय झाले? लग्न का थांबले मध्येच? आम्हाला वरदक्षिणा पाहिजे. पण तुम्ही लग्नाची बोलणी करताना याबद्दल काहीच बोलले नाही. तेव्हा आम्ही विचारले होते ना की देण्याघेण्याचं आत्ताच बोलून घेऊ. तेव्हा तुम्ही आम्हाला फक्त तुमची मुलगी आणि नारळ द्या एवढेच बोलले. अमृताचे वडील हातगायला येऊन बोलले. त्यांच्यावर आता मोठं संकट आलतं. हो बोललो होतो, पण आम्हाला वाटलं तुम्ही मनानेच द्याल सगळं. आम्हाला बोलण्याची काही वेळ नाही येऊन देणार. पण तुम्ही तर मोकळ्या हाताने कन्यादान करत आहात. कुलकर्णी साहेब आता रागानेच बोलत होते. लीलावती त्यांना समजावून सांगू लागल्या, पण त्यांनी त्यांचे काहीच ऐकले नाही. कुणालच्या वडिलांनी हुंडा मागितला होता. सर्व लग्न मंडपात शांतता पसरली. पुढे काय होईल कोणालाच कळत नव्हतं. कुणालसाठी एक स्पोर्ट्स बाईक आणि एक बंगला हवाय, 30 तोळे सोनं. कुलकर्णी साहेब यांनी त्यांच्यासमोर आपल्या हुंड्याची मागणी ठेवली, कारण अमृताचे वडीलही खूप श्रीमंत होते. अहो, एवढं सगळं इतक्या कमी वेळात कसं देऊ? ऐका, हे लग्न होऊन जाऊ द्या, आपण नंतर सर्व बोलू आणि तुमच्या सर्व अपेक्षा मी पूर्ण करतो. अमृताचे वडील डोक्यावरील फेटा त्यांच्या पायाजवळ ठेवत बोलले. ते पाहून अमृता चक्कर येऊन खाली कोसळली. मेघना अमृताला घेऊन तिच्या रूममध्ये गेली. सगळे शॉकमध्ये होते. कुणाल शांत थांबून फक्त तमाशा बघत उभा होता. वडिलांसमोर एक शब्दसुद्धा बोलत नव्हता. अरे कुणाल, तुझ्या बाबांना थांबव, जरा समजावून सांग. हुंडा मागणे हे कायद्याने गुन्हा आहे. तसं पण तुम्हाला कसलीच आणि कोणत्याच गोष्टीची घरी कमी नाहीये. मग तुझे बाबा असं का वागत आहे? आदित्य कुणालला समजावत बोलला. मी माझ्या बाबांना नाही थांबू शकत. ते माझं काहीच नाही ऐकणार आणि मलाही सर्व हवंय, कुणाल आदित्यला बोलला. हे ऐकून तर आदित्यला आता काय बोलावे काहीच कळेना. त्याला बिचाऱ्या अमृताची अवस्था पाहून तिची दया यायला लागली. अमृताच्या आईवडिलांनी खूप समजवण्याचा प्रयत्न केला कुलकर्णी साहेबांना, पण त्यांनी काहीच ऐकले नाही त्यांचं आणि कुणालला घेऊन ते लग्न मंडपातून निघून गेले.
ते पाहून सुरेशरावांना छातीत दुखायला लागलं. ते वेदनेने कळवळू लागले. आदित्यने त्यांना खुर्चीवर बसवले. त्यांना पाणी दिले. अमृताचे लग्न मोडले होते. पूर्ण मांडवात चर्चा सुरू झाली. काही जण तर अमृताला नावे ठेवत होते. आता कोण करेल अशा लग्न मोडलेल्या मुलीशी लग्न? अर्धं लग्न तर झालंय. मुलीतच काही दोष असेल म्हणूनच त्यांनी असं लग्न मोडलं असावं. सगळीकडे चर्चा सुरू झाली. अंबिका देवींना आता काहीच कळेना. परिस्थिती कशी नीट हाताळावी. तिच्यामुळे हे लग्न जुळलं होतं आणि आता तेच लग्न मोडलं होतं. तिच्या डोळ्यादेखत एका मुलीचे आयुष्य आपल्या एका निर्णयामुळे धुळीस मिळालं. तिचं अख्खं कुटुंब तुटून खाली कोसळलं होतं. अमृताची आई लीलावती अमृताच्या वडिलांच्या शेजारी बसून हुंदके देत रडत बसली होती. अंबिका देवींना सुरेशरावांची परिस्थिती काही देखवेना. अंबिका देवीने कोणताही विचार न करता लग्नाची सुरुवात करा, हे लग्न आज होणार म्हणत लीलावतींना अमृताला लग्न मंडपात आणण्यास सांगितले. हे लग्न माझ्यामुळे जमलं होतं ना, तर या सगळ्याची जबाबदारी मीच घेणार म्हणून तिने आदित्यला एका रूममध्ये नेले. आई, तू मला इकडे घेऊन का आलीस? आदित्य काहीच न कळल्यासारखं बोलला. आदित्य, हे सगळं माझ्याचमुळे झालं रे. मी जमवलं होतं हे लग्न. खरं तर आधी मला आर्यनशी अमृताचे लग्न लावायचं होतं, पण सुरेशरावांना मैत्रीत आणि नातेवाईकात तिला द्यायचं नव्हतं, म्हणूनच मी हे लग्न कुणालशी ठरवलं होतं. पण आता तिच्या भविष्याचं काय होईल याचा विचार सगळ्यांना पडला आहे. तिने पटकन त्याचा हात तिच्या डोक्यावर ठेवून त्याला म्हणाली, मला वचन दे तू, आता मी तुला जे काही मागेल ते तू मला देशील. आदित्यला तर काहीच कळत नव्हतं की यावेळी अंबिका देवी अशी का बोलत आहे. तोही भावनाविवश झाला. त्याचं डोकं काम करत नव्हतं. आई, पण काय हवंय तुला माझ्याकडून? अशी का वागत आहेस तू? बोल ना गं आई, मी वचन देतो तुला, तू काय मागशील ते मी देईल तुला. आदित्यने न राहून पटकन बोलला. आज आर्यन अमेरिकेत नसता तर त्याचं लग्न मी अमृताशी लावून दिलं असतं. त्यानेही ते केलं असतं. पण तो इथे नाहीये. त्याची वाट पाहायला आता आपल्याकडे वेळ नाहीये. आज अमृताचं लग्न झालं नाही तर तिच्या घरच्यांचा समाजात खूप अपमान होईल. सुरेशरावांची अवस्था पाहिली आहेस ना तू तुझ्या डोळ्यांनी? त्यांना काही झालं तर? हो, पण मग आता काय करायचं आहे? आदित्यने विचारले. आता तू अमृताशी लग्न करायचं, ते पण याच मांडवात आणि आत्ताच. हे ऐकून तर आदित्य फार शॉक झाला. त्याने तर स्वप्नातसुद्धा असा विचार केला नव्हता की आई असं काहीतरी मागेल. आई, हे कसे शक्य आहे? मी नाही तिच्याशी लग्न करू शकत, तो पटकन बोलला. तुला करावं लागेल बाळा, नाहीतर माझ्या मनावर कायम हा डाग राहील. माझ्यामुळे अमृताचं सारं आयुष्य खराब झालं. आई, हे शक्य नाही गं. आदित्य, तू मला आत्ताच वचन दिले आहे.
आणि जर तू ते वचन पाळणार नसशील तर माझं मेलेलं तोंड बघशील. म्हणून ती त्याला इमोशनल ब्लॅकमेल करू लागली. हे सगळं ऐकून तो कोलमडून पडला. आई, मी नाही ग अमृताशी लग्न करू शकत. कसं सांगू तुला? का नाही करू शकत? काय कारण आहे? त्यांनी आता रागातच विचारले. आई, तू दुसरं काही पण माग, हे मी नाही करणार, आदित्य म्हणाला. त्या मुलीची अवस्था बघ, तिच्या घरच्यांची अवस्था बघ. अरे तिचं भविष्य अंधारात आहे. ती खूप चांगली मुलगी आहे. जे झालं त्यात तिची काही चूक नाही रे आदित्य. ती एक चांगली बायको बनेल याची मी खात्री देते तुला बाळा. आदित्यला आईला काय आणि कसं समजावं हे कळेना. आणि तो शेवटी न राहून म्हणाला, आई, माझं मेघना नावाच्या मुलीवर खूप प्रेम आहे आणि आम्ही एकमेकांना लग्नाचे वचन देखील दिलं आहे. हे ऐकून अंबिका देवींना थोडा धक्का बसला. परंतु तू मलाही आत्ताच वचन दिलंस तू माझं ऐकशील म्हणून. आता आदित्य कात्रीत सापडला. मेघनाविषयी सांगून सुद्धा आई काहीच ऐकेना. तो म्हणाला, आई, आपण अमृतासाठी दुसरं स्थळ शोधू. नाहीच झालं तर दादा येण्याची वाट पाहू, नाहीतर त्याला आत्ताच बोलवून घेऊ. अंबिका देवी आता कडक आवाजात म्हणाल्या, आदित्य, आत्ताच अमृताचं लग्न लागेल याच मांडवात. त्यांना मी शब्द देऊन आले आणि आत्ता तू इथे आहेस म्हणून तुला अमृताशी लग्न करावेच लागेल. पण आई, या लग्नाने कोणीच सुखी नाही होणार ग. ते मला काही नाही माहीत. आत्ता मला ती सून म्हणून माझ्या घरी हवी आहे. ती फार धारदार आवाजात त्याला म्हणाली. पुढच्या 10 मिनिटात तू मला लग्न मंडपात हवा आहेस, असं म्हणून ती निघून गेली. अमृताला लग्न मंडपात आणायला तिच्या मैत्रिणींना सांगितले. अमृता पाण्याने भरलेल्या डोळ्यांनी मंडपात आली. आदित्यची वाट आता सगळे बघत होते. त्याची अवस्था फार बिकट होती. मेंदू बधीर झाला होता. एकीकडे मेघना होती तर दुसरीकडे अमृता त्याच लग्नात. तूच माझी सून होशील, अंबिका देवी अमृताला म्हणाल्या. हे ऐकून अमृताला सुद्धा प्रचंड धक्का बसला. तिच्या हाताला पकडून तिला बोहल्यावर उभी केली. इकडे मेघनाला अजून काहीच माहीत नव्हतं. ती आदित्यला लग्न मंडपात शोधू लागली. आदित्य आता लग्न मंडपात आला. मेघनाने त्याला पाहिले. तिला आनंद झाला. पण त्याचा चेहरा रडवेला होता. कसलं तरी टेन्शन दिसत होतं त्याच्या चेहऱ्यावर. तिने ते ओळखलं. त्याने एक नजर मेघनावर टाकली आणि त्याच्या डोळ्यातून सळसळ पाणी येऊ लागले. अंबिका देवीने आदित्यला आवाज दिला तसा तो बोहल्यावर जाऊन थांबला. ते पाहून ती शॉक झाली. तिला काहीच कळेना. तिच्या डोळ्यांवर विश्वास बसेना. समोर काय चाललं आहे याचं. तिला धक्का बसला होता. आदित्य खाली मान घालून उभा होता. अमृता देखील त्याच्याकडे बघत नव्हती. आज सर्व नाती बदलली होती. आदित्यला मेघनाला आता कसे सामोरे जावे काहीच कळत नव्हतं. ब्राह्मणाने त्यांना हार घालायला सांगितला, पण दोघांचेही हात काही एकमेकांना हार घालण्यास पुढे जाईनात. अंबिका देवीने आदित्यच्या हाताला धरून अमृताच्या गळ्यात हार घातला. अंबिका देवीने दोघांची गाठ बांधली. मंगळसूत्र घालण्याचा विधी सुरू झाला.
मेघना भरलेल्या डोळ्यांनी आदित्यला सगळे विधी करताना पाहत होती. जसं तिच्या हृदयाचे कोणी हजार तुकडे करून फेकून दिलेत असं वाटत होतं तिला. आत्तापर्यंत आपण हेच सगळे विधी आदित्यशी करणार हेच मेघना मनात बाळगून होती. आणि स्वतःच्या डोळ्यांसमोर ती आपली स्वप्ने तुटताना पाहत होती. तिचं आदित्य आता दुसऱ्या कोणाचा होताना तिला पाहवत नव्हतं. तिचे सर्व अंग सुन्न पडलं होतं. काहीच कळत नव्हतं काय चाललं आहे समोर. मंगळसूत्र घालताना अमृताच्या मागील आरशात आदित्यला मेघना दिसली. तुटलेली. त्याचे हात थांबले. पण अंबिका देवीने पुन्हा त्याच्या हाताला धरून तो विधी करून घेतला. तिच्याकडे न बघता त्याने भांगात कुंकू भरले. सर्वांनी टाळ्या वाजवल्या. सुरेशराव, लीलावती आता धक्क्यातून सावरल्या होत्या. अंबिका देवीने नव्या नवरीला घेऊन आपल्या घरी नेण्यास निघाल्या. तिने मोलकरणीला उंबऱ्यावर माफ ठेवायला सांगितले. तिकडे मेघना मात्र मोठमोठ्याने रडत होती. जे झालं त्यात आदित्यची काही चूक नाही हे तिला माहीत होतं. पण आता तो तिचा आदित्य राहिला नाही हे तिला पटत नव्हतं. गाडी घरासमोर येऊन थांबली. आदित्यने खांद्यावरील शाल खाली फेकून दिली आणि आदित्य कोणताच न विचार करता गाडीतून थेट घरात प्रवेश केला. आणि आपल्या खोलीत जाऊन रडू लागला. अमृता मात्र दरवाजाबाहेर तशीच उभी राहिली खाली मान घालून. काय होईल पुढे कथेत? काय वाटतं तुम्हाला? कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडली असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला नक्की दाबा आणि अशाच कथा पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला भेट द्या. धन्यवाद.